कॉलेजपासून आम्ही एकत्र आहे, तर अजूनपर्यंत म्हणजे 6 हां, रबडीच घे. नमस्कार मित्रांनो, मी सोजंग तर यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा जो ब्लॉग असणार आहे, तर चाललो आहे मित्राला भेटण्यासाठी करोड स्टेशनला. तर तो येणार आहे दिव्यातून आणि तो आज आपल्याला भेटणार आहे, तर पाहू पुढे. आणि जर मित्रांनो माझ्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो पाहू पुढे. तर मंडळी चाललो स्टेशनला, करोड स्टेशनला. आणि ह्या साईडला आपल्या इथे गार्डन आहे. आपली पाचच्या साईडला मित्रांनो बिल्डिंग आहे शिवरत्न, आणि पाचव्या मजल्यावरती आपला रूम आहे. तर मित्रांनो आहे करोड स्टेशनला आणि करोड स्टेशनला वेस्टला आहोत आपण. आणि ह्या साईडला मित्रांनो गार्डन आहे आणि आपल्याला जायचं आहे स्टेशनला. आणि स्टेशनला आपला मित्र येणार आहे रवी, तर त्याला भेटायचं आहे. तर पाहू पुढे.
तर मंडळी, आपण आहोत करोड स्टेशनला आणि करोड स्टेशनला पुढल्या साईडला मित्रांनो जर गेलात ना तर भारत माझा टॉकीज आहे, तिथून लेफ्ट मारला तर लालबाग, गणेश गल्ली वगैरे इकडे फिरण्यासारखं खूप छान आहे. आणि आपण आहोत आता करोड स्टेशनला आणि पाठच्या साईडने आपला मित्र येणार आहे रवी, तो पाहायला भेटणार आहे. कारण मित्रांनो खूप दिवसांनी आज भेटणार आहोत आणि तो मग आपल्याला पाहायला भेटणार. तर मित्रांनो करोड स्टेशनला आलं तर पाठच्या साईडला तिकीट काउंटर आहे, तिकीट काढलं तर मित्रांनो खाल्ल्या साईडला जायचं, कारण मित्रांनो इथे TC खूप असतात. आणि पाहू पुढे. तर मंडळी, आपला मित्र आलेला आहे कॉलेजमधला. म्हणजे मुंबईला जेव्हा मित्रांनो कॉलेजला आले ना तेव्हा माझी काहीच ओळख नव्हती, तर ह्याच्यामुळे ओळख झाली. आपलं कुठला आहे मी परेलमध्ये. तर चाललोय पुढे. तर मंडळी, आपला बेस्ट फ्रेंड, म्हणजे असं बोला ना जीवनात कोणतरी मित्र असावा, तर मित्रांनो माझ्यासाठी हा मित्र आहे. जेव्हा मुंबईमध्ये आलो ना तेव्हा काहीच ओळख नव्हती, पण ह्याच्यामुळे ओळख झाली. म्हणजे असा एकटाच असायचो मुंबईमध्ये आणि आपल्या कॉलेजपासून आम्ही एकत्र आहे तर अजूनपर्यंत म्हणजे 6 वर्ष झाले आणि 6 वर्ष आम्ही येतो जातो भेटतो. तर मुंबईला आलो ना मित्रांनो तर असं आम्ही भेटतो किंवा फिरायला वगैरे जात असतो आणि आपल्या गावाला पण आलेला तो. तर आज त्यालाच भेटण्यासाठी थांबलेलो इथे करोड स्टेशनला आणि तो चालला आहे जॉबला, म्हणजे नाईटला असतो मित्रांनो जॉबमध्ये. आणि तो आपल्याला आज बघू आज पार्टी देणार आहे. तर तर मंडळी जर कधी लालबागमध्ये जर आलात ना, तर मंडळी कधी जर लालबागमध्ये आलात तर आपल्या इथे फालुदा फेमस आहे. आणि मित्रांनो 11:30-12 वाजेपर्यंत गर्दी असते, ते खूप गर्दी असते. आणि हा नक्कीच खायला या साईडला रवे आहे. आणि आपण आलो आहे फालुदा खाण्यासाठी आणि रबड आणि फालुदा खायला मित्रांनो खूप छान आणि भारीच आहे. आणि जर लालबागमध्ये बोला तर पुढल्या साईडला गणेश गल्ली आहे आणि ते मोठा सर्कल आहे. आणि इथून मग पुढे आलात काय मित्रांनो हा फालुदा खायला भेटतो. तर मंडळी खूप दिवसामध्ये आणि लालबाग आणि परेलमध्ये ना आपण बाईकवरती फिरतोय. तर मित्रांनो 2 वर्षाने आज परत भाईची रफ्तार आहे, पाहू शकता ही भाईची गाडी आहे आणि ड्रायव्हिंग करतोय. मागे मित्रांनो जेव्हा कॉलेजला होतो ना तेव्हा एक टाईम बसलेलो बाईकवरती आणि एवढ्या स्पीडनी गाडी नेली ना खूप घाबरलेलो. म्हणजे तेव्हा मित्रांनो डिओ होती आणि आता युनिकॉर्न आहे ना. तर मंडळी युनिकॉर्न आहे आणि पाहू शकता आपलं हे लालबागमध्ये आपण फिरतोय आणि लालबागमध्ये आपण आता परेल साईडला जाणार आहोत. हा ब्रिज आहे मित्रांनो मेट्रोचा. मेट्रोच्या ब्रिजमधून आपण आता चाललोय. इथे अशोक गार्डन आहे पुढे. तर पुढल्या साईडला इथे गार्डन आहे आणि बाईक खुश हो, बाईक वर काय चालत आहे. आणि ह्या साईडला मित्रांनो गार्डन आहे आणि पुढे आपला एरिया आहे परेल. तर मित्रांनो MD कॉलेजच्या इथे आम्ही असं इथं माझी ओळख झालेली मित्रांनो MD कॉलेजच्या इथे याच्याबरोबर. आणि तेव्हा मित्रांनो एकटा एकटा असा इकडे फिरायचो आणि आज पाहायला भेटतंय. पाहू पुढे.